नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या नरभक्षी वाघाला जेरबंद करण्यात वन विभागाला अपयश, पुन्हा बळी घेणार काय, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. पट्टेदार वाघाने खैरीपट येथील डाकराम देशमुख या युवा शेतकऱ्याची शिकार तीन दिवसापूर्वी केली तरी त्या नरभक्षी वाघाला जेरबंद करण्यात Lakhandur वन विभाग अपयशी ठरला आहे. शिकारीनंतर तो नरभक्षी वाघ खैरीपट परिसरातच भ्रमंती करीत असून आतापर्यंत किमान सहा ते आठ किलोमीटर परिसरात तीन दिवसापासून एकही शिकार झाली नसल्याने भुकेलेल्या त्या नरभक्षी वाघाकडून पुन्हा एकदा हल्ला होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. खैरीपट येथील डाकराम देशमुख हा शेतकरी आपल्या शेतावर रविवारी दिनांक तीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता धान व मका पिकाला पाणी देण्यासाठी गेला होता. मात्र त्याच दरम्यान पट्टेदार वाघाने हल्ला करून डाकरामचा मृतदेह मक्याच्या शेतात ओढून नेले. दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळीच वन विभागाने मृतदेह ताब्यात घेतले. तेव्हापासून नरभक्षी वाघास जेरबंद करण्यासाठी वन विभागाने सरतीचे प्रयत्न सुरू केले आहे. घटनास्थळी तीन मचान बांधून शार्प शूटर तैनात केले आहे. शिकार केलेल्या ठिकाणी तो नरभक्षी वाघ पुन्हा आल्याचे वन विभागाने लावलेल्या कॅमेऱ्यात कैद झाला असला तरी त्याला बेशुद्ध करून पकडण्यास अपयश आले आहे. मंगळवारला रात्री दरम्यान Lakhandur येथील साखर कारखान्याच्या मागील बाजूस नरभक्षी वाघ भ्रमंती करीत असल्याचे त्याच्या पायाच्या ठशावरून आढळून आले आहे. सहाय्यक वन संरक्षक मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली वन कर्मचारी वाघाचा शोध घेत असले तरी वाघ मात्र हुरकावणी देत आहे. गेल्या दीड महिन्यापासून सदर पट्टेदार वाघ Lakhandur तालुक्यातील चौरास भागात भ्रमंती करीत असताना त्यास जेरबंद करण्याची कोणतीच कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी चन्ने यांनी केली नाही. उलट कायदा आणि नियम सांगून वेळ मारून नेण्याचे काम चन्ने यांनी केल्याने अखेर एका युवा शेतकऱ्याला जीव गमवावा लागला आहे. आता सरतीचे प्रयत्न सुरू केले असले तरी अद्यापही नरभक्षी वाघ जेरबंद न झाल्याने परिसरात पुन्हा एखादी घटना घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.